मित्रांनो, स्टार प्रवाहवरील नवी मालिका कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे. तर या मालिकेच्या प्रोमोमध्ये आपल्याला तर इकडे यशची आई यशला शोधत असते आणि आवाज देत म्हणत असते, यश यश कुठे गेलास तू? तर इकडे यश हा चिकूच्या येण्याची पूर्णपणे तयारी करत असतो. तर इकडे घरातील सर्वच जण तिथे उपस्थितीत असतात. तर घरातील सर्वच जण यशकडे बघतच राहत असतात, कारण यश खूपच खुश असतो, कारण चिकू घरी येणार म्हणून. आणि सर्वच जण चिकूच्या तयारीसाठी लागलेले असतात. तर तेवढ्यातच तिथे यशची आई यशला आवाज देतच तिथे येते. तर लगेच म्हणू लागते, तू इथे आहेस तर तू काय करतोस? तर तर लगेच यश म्हणू लागतो की मी चिकूच्या येण्याची तयारी करत आहे आहे तर असं म्हणतच लगेच चिकूची म्हणजे लगेच यशची आई म्हणू लागते. तर लगेच यश म्हणू लागतो त्याच्या आईला आपल्या चिकूच्या येण्याची म्हणजे स्वागताची तयारी. तर लगेच यशची आई म्हणत असते, आपल्या त्याच्या त्याचा बाबा असल्यासारखं तू वागू नकोस. यशची आई मात्र खूपच रागाने बोलू लागते आणि सर्वच जण ते राग बघून सर्वच जण आपापल्या मुलांना घेऊन तिथून निघून जातात. आणि यशची आई मात्र यशकडे रागानेच बघत राहते. पण यश मात्र हसतच उठतो आणि म्हणू लागतो, खरंच तो आहेच तेवढा गोड. तर यश हा चिकूची खूपच तारीफ करत असतो आणि म्हणत असतो, खरंच तो खूपच गोड आहे. तर लगेच यशची आई म्हणत असते की तू भेटलास त्याला? तर लगेच यश म्हणत असतो, नाही, दादा वहिनींच्या व्हिडिओ कॉलवर बघितलं. तर लगेच यश हा हसतच त्याच्या आईजवळ येतो आणि आईच्या खांद्यावर हात ठेवतच बोलू लागतो, thank you आई, तू दादा वहिनींना घरी येण्याची परमिशन दिली. तर लगेच यशची आई रागानेच यशचा हात झिरका झिरकाटतच म्हणत असते की मी त्यांना फक्त घरी येण्याची परमिशन दिली, त्यांना माफ नाही केलं. असं म्हणतच लगेच यशची आई ही रागानेच तिथून निघून जाणार. तर यश म्हणू लागतो, आई पण नातवाचं तोंड बघून तू सुद्धा बदलशील, असं यश हा यशच्या आईला सांगत असतो आणि म्हणत असतो, दादा वहिनींना या घरामध्ये परत आणून मी पुन्हा या घ हे घर जोडण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला यश आणि कावेरीची जोडी कशी वाटणार हे मला कमेंट करून नक्की सांगा. का यश आणि कावेरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आणि या मालिकेची भूमिका तुम्हाला यश आणि कावेरीची कशी वाटते तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हाला जर या मालिकेचा प्रोमो आवडत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, या मालिकेचा प्रोमो मी या मालिकेचा प्रोमो टाकण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग बघूया आठ वाजता कोण होतीस तू काय झालीस तू.